नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विभाग भरती 2025 यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार आपल्याला आजच्या या सेशनमध्ये जेवढे काही प्रश्न विचारले होते, आज झालेला पेपर यांचे आपण अचूक उत्तर या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जेवढे काही क्वेश्चन्स आपल्याला विचारले असतील त्या सर्व प्रश्नांचं अचूक उत्तरासह आपण स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते. पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरती दिसत आहे, वेस्टर्न कोलफील्ड LTD मुख्यालय कुठे आहेत? मग याचे मुख्यालय यासाठी option A Mumbai, option B Nagpur, option C Kolkata, option D Pune. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय बी नागपूर या ठिकाणी असणार आहे वेस्टर्न कोलफील्डचे मुख्यालय. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडचे मुख्यालय महाराष्ट्रातील नागपूर येथे आहे. ओके, यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं. तर बघा, राज्यपाल होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? यासाठी ऑप्शन ए 30 वर्ष, ऑप्शन बी 35 वर्ष, ऑप्शन सी 40 वर्ष, ऑप्शन डी 25 वर्ष. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 35 वर्ष राज्यपाल होण्यासाठी किमान वय लागते. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, भारतीय संविधानानुसार राज्यपाल होण्यासाठी किमान 35 वर्ष असावे लागते. ओके, आता बघा मित्रांनो, यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, आदिवासी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती खालीलपैकी कोठे नाही? Option A Nashik, option B Thane, option C Amravati आणि ऑप्शन डी पालघर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी पालघर या ठिकाणी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती नाही. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, पालघर जिल्ह्यात अद्याप आदिवासी जात पडताळणी समिती स्थापन झालेली नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी आपल्या चॅनलमध्ये विशेष काय असतोय, ठीक आहे, आपल्या चॅनलची विशेषता काय आहे? तर बघा मित्रांनो, दररोज आपल्याला नवनवीन व्हिडिओज आपल्या ह्या चॅनलवरती पाहायला मिळते. ओके, आणि मित्रांनो, आपण दररोज या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा IBPS आणि TCS पॅटर्ननुसार अभ्यासक्रम या ठिकाणी घेत असतो. ओके, आणि सोबतच दररोज GK आणि GSवरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह सखोल विश्लेषण या ठिकाणी घेत असतो. आणि बघा मित्रांनो, विशेष म्हणजेच कम्युनिटीवर आपण GK आणि GSवरचे प्रश्न आपल्याला सॉल्व करण्यासाठी त्या ठिकाणी अपलोड करत असतो. यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, आणि मित्रांनो सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपवरती आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड जेवढे काही डाटा आहे आणि सोबतच मित्रांनो अपकमिंग जेवढी काही स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आपण त्या ठिकाणी टाकत असतो आणि सोबतच व्हिडिओचे लिंकसुद्धा त्या ठिकाणी आपण टाकत असतो. ठीक आहे, त्यासाठी टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. मग टेलिग्राम ग्रुप जॉईन होण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करू शकता. ओके, बघूया पुढचा प्रश्न. ग्रामपंचायतीमध्ये कार्यकारी प्रमुख कोण असतो? ऑप्शन ए उपसरपंच, ऑप्शन बी सचिव, ऑप्शन सी सरपंच आणि ऑप्शन डी तहसीलदार. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी सरपंच. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. ग्रामपंचायतीचा कार्यकारी प्रमुख म्हणजेच सरपंच असतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रभा वर्मा हे कोणत्या भाषेतील लेखक आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. Option A Marathi, option B Tamil, option C Malayalam आणि ऑप्शन डी हिंदी. मित्रांनो प्रभा वर्मा कोणत्या भाषेचे लेखक आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी मल्याळम. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, प्रभा वर्मा हे मल्याळम भाषेतील प्रसिद्ध साहित्यिक आहे. लक्षात ठेवायचं आहे, प्रभा वर्मा कोण आहे? तर मल्याळम भाषेतील प्रसिद्ध साहित्यिक आहे. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. माहितीचा अधिकार अधिनियम RTI कधी लागू झाला? ऑप्शन ए 2002, ऑप्शन बी 2003, ऑप्शन सी 2005 आणि ऑप्शन डी 2001. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 2005. लक्षात ठेवायचं आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 12 ऑक्टोबर 2005 पासून संपूर्ण भारतात लागू झाला. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, माहितीचा अधिकार कधी लागू झाला? माहितीचा अधिकार अधिनियम कधी लागू झाला? तर 12 ऑक्टोबर 2005 पासून संपूर्ण भारतात लागू झाला. ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती शिकण्यासाठी आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून मित्रांनो ऑलवरती क्लिक करायचं आहे, तेव्हा तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट या ठिकाणी टाकत असतो आणि सोबतच व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी टेलिग्राम ग्रुपलासुद्धा आपल्याला जॉईन व्हायचं आहे आणि याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 7वा बघा काय दिलेला आहे. आत्तापर्यंत भारतीय संविधानात किती दुरुस्त्या झाल्या?
काय विचारले आहे? आपल्या भारतीय संविधानात किती दुरुस्त्या झाल्या आहेत? ऑप्शन ए 95, ऑप्शन बी 101, ऑप्शन सी 105 आणि ऑप्शन डी 106. मित्रांनो, काय असणार आहे या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला आजच्या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी 106 दुरुस्त्या झालेल्या आहेत. ओके, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, 2025पर्यंत भारतीय संविधानात एकूण 106 दुरुस्त्या करण्यात आल्या. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, लोकसभेचा अध्यक्ष निवडला जातो, त्याच्यानंतर होता डॅश. मग ऑप्शन ए राष्ट्रपतीकडून, ऑप्शन बी पंतप्रधानाकडून, ऑप्शन सी राज्यसभेने आणि ऑप्शन डी लोकसभेने. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय डी लोकसभेने लोकसभेचा अध्यक्ष निवडला जातो. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. लोकसभा सभासदांपैकी अध्यक्ष लोकसभेने निवडला जातो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, 9 नंबरचा प्रश्न, 42वी घटना दुरुस्ती मुख्यतः कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए 1974, ऑप्शन बी 1975, ऑप्शन सी 1976 आणि ऑप्शन डी 1977. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 1976. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा, 42वी घटना दुरुस्ती 1976 साली आणीबाणीच्या काळात करण्यात आली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अशानंतरचा प्रश्न बघूया. सध्या भारतीय लष्कर प्रमुख कोण आहेत? कोण आहे भारतीय लष्कर प्रमुख? तर मित्रांनो, option A Manoj Pande, option B Sanjay Mitra, option C Upendra Dwivedi आणि ऑप्शन डी आर हरिकुमार. कोण आहे मग सध्याचे भारतीय लष्कर प्रमुख? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे उपेंद्र द्विवेदी. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, उपेंद्र द्विवेदी 1 एप्रिल 2025पर्यंत जनरल उपेंद्र द्विवेदी हे भारतीय लष्कर प्रमुख आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 2024मधील इरास्मस पुरस्कार विजेते कोण? Option A Arundhati Roy, option B Chetan Bhagat, option C Amitav Ghosh आणि ऑप्शन डी विक्रम सेठ. काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी अमिताभ घोष. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, भारतीय लेखक अमिताभ घोष यांना 2024 सालचा इरास्मस पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवायचा आहे वर्ष आणि कशाबद्दल मिळालेला आहे ते पण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, भीमा व सीना नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? Option A Nashik, option B Satara, option C Solapur आणि ऑप्शन डी बीड.
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी सोलापूर या जिल्ह्यातून भीमा व सीना नद्या वाहतात. ठीक आहे, बघा मित्रांनो, भीमा व सीना या नद्या मुख्यत्वे सोलापूर जिल्ह्यातून वाहतात. यानंतरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, वासोटा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Ratnagiri, option B Satara, option C Pune आणि ऑप्शन डी कोल्हापूर. काय मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बघा, वासोटा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय बी सातारा या जिल्ह्यात आहे. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, वासोटा किल्ला महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील कोयना अभयारण्यात आहे. बघा कुठे आहे तर कोयना अभयारण्यात आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आता बघा, याच्यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, गतीची SI एकक कोणती आहे? ठीक आहे, मग option A metre, option B metre प्रति सेकंद, ऑप्शन सी सेंटीमीटर आणि ऑप्शन डी किलोमीटर प्रति तास. मग गतीचं SI एकक कोणता आहे? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी मीटर प्रति सेकंद हे गतीचं एक SI एकक आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता बघा मित्रांनो, गतीचे SI एकक म्हणजेच मीटर प्रति सेकंद या ठिकाणी आपण M/S असा लिहितो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, NH3 काय आहे? NH3 यालाच आपण अमोनिया म्हणत असतो. तर हे घटक ऑप्शन ए कमजोर आम्ल आहे, ऑप्शन बी कमजोर क्षार आहे, ऑप्शन सी मजबूत आम्ल आहे आणि ऑप्शन डी मजबूत क्षार आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे कमजोर क्षार आहे. अमोनिया हे घटक कसे आहे तर कमजोर क्षार आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, अमोनिया म्हणजेच NH3 ही एक कमजोर क्षार म्हणजेच आपण याला वीक बेस आहे असं म्हणणार, कारण ती पाण्यात पूर्णपणे अमायलेज होते. ठीक आहे, काय आहे, आयनाइज होते, सॉरी काय होते तर पूर्णपणे आयनाइज होते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. सर्व प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये डेलीच टाकत असतो.
तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि सोबतच आपण आपल्या चॅनलवरती जेवढे काही व्हिडिओज अपलोड करत असतो त्या सर्व व्हिडिओचे लिंक तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. त्यासाठी टेलिग्राम ग्रुपलासुद्धा आपल्याला जॉईन करायचा आहे. ओके, बघूया प्रश्न काय दिलेला आहे. बघा, NH3 पाण्यात विरघळल्यास तयार होणारे आयन कोणते? मग ऑप्शन ए आहे OH negative, option B H positive, option C NH4+ आणि ऑप्शन डी CO3च्या पॉवरमध्ये आहे -2. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी NH4+. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. NH3 पाण्यात विरघळल्यास ते NH4+ म्हणजेच अमोनियम आयन तयार करतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 2024मधील पद्म पुरस्कारातील एक आदिवासी महिला कोण होती? Option A Parvati Barua, option B Chami Murmu, option C Smriti Rekha Chakma आणि ऑप्शन डी सानो वामुझो. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय बी चामी मुर्मू. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, चामी मुर्मू, ओके, चामी मुर्मू यांनी ग्रो बिलियन ट्रीज यांनी पर्यावरण आणि वृक्षारोपण क्षेत्रात केलेल्या कार्यासाठी त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चामी मुर्मू यांनी 3000पेक्षा जास्त वृक्षांचे रोपण केले, ज्यात 3000 महिला देखील सहभागी होते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? सर्वांना माहिती असेल, option A Godavari, option B Krishna, option C Tapi आणि ऑप्शन डी भीमा. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा, 5 छेद 100चा टक्का कोणता? ऑप्शन ए 0.5, ऑप्शन बी 5%, ऑप्शन सी 50%, ऑप्शन डी 0.05%. मित्रांनो, या प्रश्नाला सोडवत असताना काय करायचं आहे, 5 छेदामध्ये 100 आहे, विचारले टक्केवारीमध्ये गुणाकारामध्ये 100 घ्या. ठीक आहे, याच्यानंतर हे 100 आणि हे 100 डायरेक्ट काय होतील, कॅन्सल होतील, आहे की नाही? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर फक्त 5%. ठीक आहे, बाकी सर्व तर कॅन्सल झाले. मग या ठिकाणी बघा, पर्याय बी आपल्या प्रश्नाचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, काय दिलेला आहे? क अक्षरांचा प्रश्न बघा, क अक्षरांचा उच्चार कोणत्या वर्गात मोडतो? ऑप्शन ए कंठ, ऑप्शन बी तालव्य, ऑप्शन सी मूर्धन्य, ऑप्शन डी ओष्ठ. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए कंठ. ठीक आहे, बघा कंठ हा वर्ण कंठवर्ण आहे कारण त्याचा उच्चार घशातून होतो, म्हणून काय आहे? कंठवर्ण आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. कोणते धातू पाण्यावर तरंगतात? काय विचारलंय? कोणते धातू पाण्यावर तरंगतात? यासाठी option A sodium, lithium, potassium, option B तांबे जस्त, ऑप्शन सी लोह मॅग्नीज, ऑप्शन डी चांदी व सोने. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सोडियम, लिथियम, पोटॅशियम हे धातू पाण्यावर तरंगतात. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा मित्रांनो, सोडियम, लिथियम, पोटॅशियम हे काय आहे तर अल्कली धातू. कोणते धातू आहे? अल्कली धातू हलके असल्यामुळे पाण्यावर तरंगतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना कोणत्या गटाशी आहे? ऑप्शन ए महिला, ऑप्शन बी शेतकरी, ऑप्शन सी ग्रामीण बेरोजगार, ऑप्शन डी सैनिक. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी ग्रामीण बेरोजगार. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. ही योजना ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांसाठी स्वयंरोजगारासाठी आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार प्रथम कोणाला मिळाला होता? Option A Leander Paes, option B Karnam Malleswari, option C Sachin Tendulkar, option D Vishwanath Anand. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे तर ऑप्शन डी विश्वनाथ आनंद यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार प्रथम मिळाला होता. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा काय दिलेलं आहे. विश्वनाथ आनंद यांना 1991 ते 92 साली पहिला खेलरत्न पुरस्कार मिळाला. ओके, आता भारत सरकारने अलीकडेच राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे बदलले आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, आधी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होतं तर आता मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हे आहे. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघा, लेखकला समितीमध्ये किती सदस्य असतात? ऑप्शन ए 20, ऑप्शन बी 22, ऑप्शन सी 15, ऑप्शन डी 30. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी 22. लेखकला समितीमध्ये सदस्य किती आहे तर 22 आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. लेखकला समितीमध्ये एकूण 22 सदस्य असून त्यापैकी 15 सदस्य लोकसभा आणि 7 सभा राज्यसभेचे सदस्य आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. काय दिलेला आहे बघा, भारतातील पहिले ई प्लांट रेल्वे सायडिंग प्रकल्प कुठे झाला? Option A Tata Motors Pune, option B Hyundai Chennai, option C Maruti Suzuki Mewat, option D Mahindra Nashik. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन सी मारुती सुझुकी मेवात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा, भारतातील पहिले ई प्लांट रेल्वे सायडिंग प्रकल्प हरियाणातील मेवात येथे मारुती सुझुकीने सुरू केले. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, आणि मित्रांनो आपण टेलिग्राम ग्रुपसुद्धा या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यांची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. ओके, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.